आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर होळीच्या दिवशी आपल्याला धण्यांचा खूप प्रभावी उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये बरकत नसेल, भरभराट नसेल किंवा व्यवसाय चालत नसेल आणि अजूनही दुसरे धनप्राप्तीविषयी तुम्हाला जर समस्या अडचणी असतील किंवा लक्ष्मी घरामध्ये येत नाही आहे, पैसा घरामध्ये टिकत नाही आहे, पैसा खूप कमवताय तुम्ही, येतोय घरात पैसा पण तो असा पाण्यासारखा खर्च होतोय, आजारपणामध्ये किंवा वायफळ खर्च होतोय किंवा अजिबातच तुम्हाला पैशाची आवक जी आहे घरामध्ये अजिबात नाही आहे, तर तुम्ही अवश्य हा उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. कारण होळीच्या दिवशी पौर्णिमा असते आणि पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि धनप्राप्तीचे उपाय जे आहेत ते जर आपण पौर्णिमेच्या दिवशी जर केले तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो. आणि बघा, धण्यांचा उपाय आपण करायचा आहे धनप्राप्तीसाठी, कारण जेव्हा आपण धण्यांचा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करतो तेव्हा तो अत्यंत प्रभावी आणि खूप शीघ्रफळ देणारा असतो. त्यामुळे अवश्य सर्वांनी हा उपाय करायचा आहे होळीच्या दिवशी. तर बघा, या दिवशी नवीन तुम्ही धणे विकत आणा, 10 रुपयाचे 20 रुपयाचे असे धणे विकत आणा, कारण पौर्णिमेच्या दिवशी होळीच्या दिवशी आपण घरामध्ये धणे आणलेले अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे अवश्य असे आपल्याला काय करायचे आहेत, धणे विकत आणायचे आहेत. त्याचबरोबर धण्यांबरोबर तुम्हाला हळकुंड देखील नवीन विकत आणायची आहेत. एक तुम्ही 4 ते 5 हळकुंड विकत आणायचे आहेत, चांगली हळकुंड घ्यायची आहेत. आता बघा, उपाय काय करायचा आहे आपल्याला. होळीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी 5 नंतर हा उपाय कधीही करू शकता. जर तुम्हाला संध्याकाळी वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता, पण शक्यतो 5 नंतर हा उपाय केल्यास तो खूप जास्त प्रभावी ठरतो. तर आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या छोट्याशा स्टीलच्या वाटीमध्ये हे धणे घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर एक हळकुंड घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीसमोर, देवांसमोर तुम्हाला बसायचं आहे. आणि ही जी वाटी आहे ज्यामध्ये आपण धणे भरलेत आणि हळकुंड ठेवलेलं आहे, तर ती तुम्हाला हातात घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. शक्य असेल तर 16 वेळा म्हणा किंवा मग तुम्ही एकदा म्हणू शकता किंवा तुम्ही श्रीसूक्ताचा पाठ याऐवजी करू शकता. आता तुम्हाला दोन्हीही येत नसेल तर यूट्यूबवर तुम्ही लावायचं आहे आणि त्यानंतर तिथे देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझी अशी अशी समस्या आहे ती लवकरात लवकर दूर कर, माझ्या घरामध्ये भरभराट येऊ दे. आणि त्यानंतर तुम्हाला ती धन्याची आणि जी हळकुंड ठेवलेली वाटी आहे ती माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची आहे. आता बघा, अजून एक तुम्हाला चांदीची वाटी घ्यायची आहे किंवा चांदीचं कुठलंही भांडं असेल ते घ्या. चांदीचं भांडं नाहीच तर तुम्ही स्टीलचं घेऊ शकता. त्यामध्ये देखील थोडेसे धणे ठेवा आणि त्यानंतर अजून एक हळकुंड तुम्हाला त्या धण्यांवरती ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला देवघरामध्ये बसायचं आहे, ते हातात घ्यायचं आहे, जी चांदीची वाटी किंवा स्टीलची वाटी ज्यामध्ये धणे आणि हळकुंड ठेवलेलं आहे ती घेऊन तुम्हाला देवांसमोर बसायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम एकदा किंवा 16 वेळा म्हणायचं आहे किंवा श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे आणि माझ्या धनामध्ये वृद्धी व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही जी वाटी आहे, चांदीची वाटी किंवा मग स्टीलची वाटी, ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता बघा, हे दोनही उपाय झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर धणे घ्यायचे आहेत. हातामध्ये थोडेसे धणे घ्या तुम्ही आणि हा उपाय करण्यासाठी आता हा जो तिसरा जो उपाय आहे, आता 2 ठिकाणी आपण हे धणे ठेवलेले आहेत. आता तिसऱ्यांदा काय करायचं आहे आपल्याला, जेव्हा तुम्ही होळी पेटवता त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहिले जे 2 उपाय आहेत ते तुम्ही होळी पेटवण्याच्या आधी केले तरी चालतील किंवा होळी पेटवल्यानंतर तिन्हीही केले तरी चालतील, पण हा जो तिसरा उपाय आहे तो तुम्ही होळी पेटवल्यानंतरच करायचा आहे. काय करायचं आहे, होळी पेटवून यायचं आहे. त्यानंतर हातामध्ये धणे घ्यायचे आहेत आणि जी तुमची करती व्यक्ती आहे घरातली, जे कोणी कमवत आहेत घरात, तर त्यांच्या डोक्यावरून ते 3 वेळा ओवाळायचं आहे. म्हणजे क्लॉकवाईज तुम्हाला फिरवायचं आहे 3 वेळा. आणि जे काही धनप्राप्तीमध्ये अडचणी येत आहेत किंवा जे काही विघ्न बाधा येत आहेत त्या सर्व दूर जाऊ द्यात आणि आर्थिक वृद्धी होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे धणे आहेत जे आपण 3 वेळा उतरवलेले आहेत तर ते तुम्हाला पेटत्या होळीमध्ये टाकायचे आहेत. आणि होळीमध्ये हे टाकल्यानंतर तुम्हाला 5 प्रदक्षिणा होळीभोवती मारायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जी करती व्यक्ती आहे तिला देखील तुम्ही 5 प्रदक्षिणा मारायला लावू शकता. आता घरामध्ये समजा खूप साऱ्या व्यक्ती म्हणजे कमवत्या असतील तर तुम्ही प्रत्येकासाठी वेगवेगळा उपाय केला तरीही चालेल. तर अवश्य हा उपाय होळीच्या दिवशी करा. 25 मार्च 2024ला होळी आलेली आहे, तर या दिवशी होलिका पौर्णिमे दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे वर्षभर आपल्याला कुठल्याच प्रकारची आर्थिक समस्या किंवा अडचण जाणवत नाही किंवा ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्या पण तुम्हाला दूर होताना दिसतील. इतका हा प्रभावी उपाय आहे, तर सर्वांनी अवश्य करा. आणि हे जे धणे आहेत जे आपण देवघरामध्ये ठेवलेले आहेत आणि तिजोरीमध्ये ठेवलेले आहेत ते तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वतः ते वापरायला घेऊ शकता धणे. त्याचबरोबर तुम्ही ते एखाद्या कुंडीमध्ये लावू शकता. आणि हे जे हळकुंड आहे ते तुम्ही हळकुंड देखील त्याची पावडर करून तुम्ही वापरू शकता.
किंवा तुम्ही देवघरामध्ये देखील त्याचा वापर करू शकता. आता हा जो उपाय आहे स्त्रियांनी पुरुषांनी कोणीही केला तरीही चालेल, फक्त पिरियड्स असतील किंवा सूतक असेल त्यामध्ये हा उपाय तुम्ही करू नका. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण होळी दिवशी हा उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांचे काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होतील आणि नक्कीच हे वर्ष त्यांना देखील भरभराटीचं सुख समृद्धीचं जाईल.